नमस्कार, Sneha Cooking Tipsमध्ये आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज रव्याचा उत्तप्पा कसा बनवायचा ती recipe आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मग आपण चला recipe ला सुरुवात करूया. इथे मी बारीक रवा घेतलाय, 2 वाट्या बारीक रवा घेतलाय. त्याच्यामध्ये मी 1 वाटी दही घेतलंय. हे दही आपण असं सगळं मिक्स करून घेऊया. पूर्ण दही मिक्स झालं पाहिजे, रवा आणि दही. असं दही मिक्स पूर्ण झाल्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालायचं. जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त जाड पण करायचं नाही. असं पूर्ण असं पाणी टाकून हे असं पातळ करून घ्यायचं. ह्याच्यानंतर मग मी हे एक कांदा घेतलाय आणि 3 मिरच्या घेतल्यात. कांदा मी बारीक करून घेतलं म्हणजे टेस्ट चांगली लागते. तुम्हाला जर बारीक करून असं अख्खं टाकायचं असेल तर तसं टाका. मी एक टोमॅटो घेतले बारीक चिरून, 1 वाटी मी गाजर किसून घेतलंय आणि थोडीशी मी कोथिंबीर घालते. हे सगळं झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जिरा पावडर घालते 1 चमच, चवीनुसार मी मीठ घालते. हे सगळं एकत्र आपण टाकल्यानंतर असं पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर अजून पातळ पाहिजे असेल ना तर तुम्ही पाणी टाका. त्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकले. हे मिक्स करून झाल्यानंतर जरा 2-3 मिनटं आपण असंच ठेवून देऊया. आपण आता याच्यासाठी ओल्या खोबऱ्याची चटणी बनवून घेऊया. हिरवी चटणी बनवण्यासाठी मी ओलं खोबरं किसून घेतलंय.
4 लसूणच्या पाकळ्या घेतल्यात, 2 मी मिरची घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतले, चवीनुसार मी मीठ घेतले, 1 चमच मी साखर घेतले, त्याने टेस्ट चांगली येते. आणि मी याच्यात थोडंसं मी पाणी घालते. तर आपण ही चटणी आता बनवून घेऊया. ही चटणी आपली तयार झाली. तर आपण रव्याचा उत्तप्पा बनवण्यासाठी जे साहित्य मिक्स करून घेतलं आहे ना, ते आपण आता रवा उत्तप्पा बनवायला सुरुवात करूया. मी गॅस सुरू करते, मिडियमवरती ठेवायचा गॅस. निर्लेपचा तवा ठेवला आहे. तवा गरम झाल्यानंतर सुरू करायची आपल्याला recipe. निर्लेपचा तवा आपला गरम झाला आहे, थोडं तेल लावून घ्यायचं. निर्लेपचा तवा आपला गरम झाला आहे, तर आपण आता ह्याला तेल लावून घ्यायचं. असं पूर्ण व्यवस्थित करून घ्यायचं आणि आपण आता त्याला झाकण ठेवून द्यायचं, चांगलं शिजेल आपला. गॅस थोडा कमी करायचा. परत आपण तेल लावून घेऊया. साईडून असं तेल सोडायचं, म्हणजे चांगलं खरपूस होईल, चिपकणार नाहीये. आणि तुम्हाला जर अजून पातळ करायचं असेल ना, तर तुम्ही पाणी घालू शकता याच्यामध्ये. चांगलं असं शिजून झालं तर आपण हे काढून घेऊया. थोडं गॅस कमी करून घेऊया आपण. परत आपण तेल लावून घेऊया.
2 मिनटं झाली आपली. साईडून सर्व तेल सोडून घेऊया. पलटी करून घेऊया आपण. तर एका साईडून आपला चांगला शिजलाय. दोन्ही बाजूने आपला रव्याचा उत्तप्पा चांगला शिजून झालाय. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया. तुम्हाला जर रवा उत्तप्पाची recipe आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.